डाटा जाएगा जो 50 MB जो कुछ होगा, इतना 50 MB लगेगा ही नहीं यार, देख लो यार, टेंशन मत ले लो इतना। चलो
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन vlog मध्ये. तर आज आलेलो आहोत आम्ही शनिवारवाड्यात. तर गाईज आता आलेलो आहोत आम्ही शनिवारवाड्यापाशी. तर आता आम्ही जात आहे शनिवारवाड्याच्या मेन गेटला. तर तिथून मध्ये एंट्री आहे, तर तिथून आम्ही आता मध्ये जातोय.
गाईज, शनिवारवाड्याला दोन मेन गेट आहेत, म्हणजे आता सध्याचे तर एक इकडून एक पलीकडून. आणि तसं तर शनिवारवाड्याचा मूळचा मेन गेट एक आहे, मोठाच्या मोठा, आणि त्याला अजून मध्ये सब दरवाजे आहेत, 4-5 काहीतरी आहेत, त्याला वेगवेगळे नाव पण आहेत. तर आज आम्ही शनिवारवाडा बघणार आहे. आज तारीख आहे 9/2/2024 आणि सकाळचे वाजलेले आहेत 10. तर पूर्ण शनिवारवाडा बघायचा असेल तर vlog नक्कीच कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. आणि गाईज, आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हे तर जरूर लक्षात ठेवा, बेल बटन दाबायला बिलकुल विसरायचं नाही, नाही तर आमचं नोटिफिकेशन नंतर तुम्हाला येणार नाही. तर चला भेटू शनिवारवाड्यामध्ये.
सांगताय का ब्लॅकमेल करताय? हे मस्त आहे हा,
तर काय इथे तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये येता येत नाही, हे टोकन दाखवावं लागतं,
स्कॅन करूनच मध्ये एंट्री.
स्कॅन केल्याशिवाय आतमध्ये येता येत नाही.
हे मस्त आहे ना.
आणि हे विशेष म्हणजे ना गाईज, हे दरवाजा त्या साईडला आहे, दरवाजाच्या समोर ही भिंत आहे, इथून राईट साईडला खालून पुन्हा मध्ये यावं लागतं. म्हणजे इथे एक नागमोडी वळण आहे जे की दरवाजातून डायरेक्ट दिसत नाही.
तर गाईस ही बघा, ही कमान आहे मध्ये अशी आणि मध्ये ना एकदम मस्त आहे. हे बघा झाडं वगैरे लावलेले आहेत, एकदम हिरवं हिरवं गार आहे, खूप भारी आहे.
अरे या झाडाचं फुल आहे.
आ एकच आहे ना फुल, कट केलंय ते एकच सिंगल फुल आहे त्याला, खूप मस्त वाटतंय.
हा, कट केल्यामुळं आहे ते ते का
गणेरीच आहे ना. तर बघा इथे कारंजे आहे, पण बंद आहे आता तो.
तिथं बघू त्याच्यावर काय आहे ते तिथं बघू एकदा.
तर गाईज इथे शनिवार विषयी माहिती आहे.
1827 मध्ये एवढी आग लागली होती आणि त्याच्या आधी पण लागली 1823, 1817 असे बऱ्याच वेळेस आगी लागल्या होत्या. पण 1817 एवढी मोठी आग लागली की ती पूर्ण नष्ट झालं होतं.
तर मध्ये पहा तुम्ही, खूप छान आहे. हे शाळेची सहल आली वाटते पलीकडं ना.
आणि याच्यामध्ये एक विशेष म्हणजे हजारी कारंजा म्हणून एक आहे. हा आहे की तिकडला आहे माहिती नाही, पण एक हा हजारी कारंजा, त्याला हजार असे तुषार असल्यासारखे होते म्हणून त्याला हजारी कारंजा म्हणायचे.
हजार आहे का? ओके ओके, हा असेल तिकडं.
काय ही बघा मिनी vlog बनवताना लागा तुला
तर गाईस आम्ही ना शनिवारवाडा पाहतोय, तर खूप छान वाटतंय, खूप भारी पण आहे. कसं आहे, जुनं बांधकाम वगैरे आहे ना सगळं, तर मस्त वाटतंय. आणि झाडं ते आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं पण आहेत, सगळं काही पाहायला भेटेल. आणि कारंजे पण इथे 2-3 प्रकारचे कारंजे आहेत, ते तुम्हाला दाखवले ना. तर काय ते एक हजारी कारंजा म्हणून काय होता वाटतं ना. हा हा, झाडाला हात लावण्यास मनाई आहे बरं.
हजारी कारंजा. हे बघ ना छोटस किती छान आहे, किती छान आहे छोटस.
हा तो शोच आहे, खूप भारी आहे. त्याची कटाई केल्यानंतर ते खूपच छान दिसते आणि एकदम भारी आहे, सगळं छान वाटतंय.
ते ते जे मोठाले असतात ना त्याच्यापेक्षा हे किती छान दिसतात छोटाले छोटाले.
हा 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 हा, म्हणजे ते आहेच ना शोपीस असं. आणि ते मोठाले पण खूप झाड आहेत. आणि ना इथे असं उंच उंच भिंती आहे, तर तिथं वर पण जायला आहे ना परमिशन आहे, तर ते पण दाखवल तुम्हाला. आता आम्ही तिकडेच चाललोय. हा हा
गाइस हम आपको पूरा दिखाएंगे, खाली आप ब्लॉग कंटिन्यू करने का काम करो और पूरा का पूरा वीडियो देखो.
हम्म हम्म हम्म.
अब इधर इधर आने के बाद 25 रुपये फीस है शनिवार वाड़े की, और आपने vlog पे देखा तो 1 रुपया भी नहीं लगेगा, खाली आपका डाटा जाएगा जो 50 MB जो कुछ होगा, इतना 50 MB लगेगा ही नहीं यार, देख लो यार, टेंशन मत ले लो इतना. चलो हा असं
होय, ते सांगताय का धमकी देत आहे?
नाही
आणि तेही बघा फुलपाखरू मस्त उडतंय हा, आणि खूप मस्त भारी वाटते. आणि हे ना सावली सावली आहे, खूप मोठाली अशी झाडं पण आहेत आणि त्याच्या खाली सावली आहेत, थंडगार छान वाटते एकदम. हे कशाच आहे, बांबू आहेत का?
नाही, कशाचं मला माहिती नाही, दुसरं वेगळंच आहे. पण हे शो आहे मात्र असे असतात.
बांबू टाईपच आहे ना थोडं.
बांबू नाही रे हा, बांबू असा असतो का?
तर गाईज आता आम्ही जातोय तिकडं भिंतीवर, तर तिकडे एंट्री पण आहे, तुम्हाला दाखवेल मी. हे बघा तिथे वर गेले तर माणसं गेले तर वर झाडाची मस्त कटाई केली ना,
हे चौकोनी टाईपचं आहे.
चौकोनी गोल. हा हे चौकोनी टाईपचं आहे आणि हे गोल मध्ये केली याची.
गाईज विशेष म्हणजे शनिवारवाड्याच्या पाठीमागेच या साईडला इकडे दगडूशेठ गणपती आहे, ते पण मंदिर जवळच आहे. तुम्हाला 2-3 मिनिटं लागतील पायी जायचं म्हटलं तर. एकदम छान आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर.
हा
म्हणजे त्या काळातलंच आहे की काय काय माहिती.
सुरू नाहीये बरं का हे.
तर काही आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका.
तर भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye.
Bye bye.